हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशाचं सगळे मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि तर सकाळी सकाळी मम्मीचं चालू आहे मंदिर क्लीन करायचं, कारण हे जे मंदिर आहे ना ह्याला असं कुंकवाचे डाग ते लगेच पडतात आणि लगेच खराब होतं आहे मंदिर. तसं तर यामध्ये कापड अंतरतोयच आम्ही देवपूजा करताना, पण तरी पण थोडंफार इकडे तिकडे कुंकू पडलं ना ते डाग तसेच पडून जातात आणि मंदिर असं काळपट काळपट दिसायला चालू होते. म्हणून मम्मी कसं आठवड्यातून दोन आठवड्यातून हे असं क्लीन करून घेत असत्या. आणि पूजेसाठी जी भा भांडी लागणार आहेत आपल्याला गुरुवारच्या ते पण धुवून घेतलेत आणि नंतर इथं अशी मस्तपैकी देवपूजा पण करून घ्यायला लागलेली आहे मम्मी. तर आज गुरुवारचा सगळ्यांचाच उपवास असतील, तर आमचे पण उपवास आहेत बघा, मम्मीचा आणि माझा उपवास असतोय. तर इथं मस्त अशी देवपूजा करून घेतली, आरती लावून घेतली. तर चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तशी जपमाळ पण करून घ्यायला लागले नाही. अशा प्रकारे झालेली आपली सकाळची देवपूजा. आणि गुरुवारची पूजा आपण संध्याकाळीच मांडतोय, सकाळी नाही मांडत. तर आता इथं दुपारची वेळ आहे, खिचडी वगैरे सगळं खाऊन झाल्यानंतर दुपारी अशी मम्मीनं झाडांची पाच डहाळे घेत होती. झाडांची पाच डहाळे आणण्यासाठी आम्हाला कुठं बाहेर जायला लागत नाही किंवा विकत पण आणायला लागत नाही, कारण घराचंच आमच्या घरापुढेच आमचे सगळ्या प्रकारचे झाडं आहेत, त्यामुळं पाच डहाळे आम्हाला घरापुढेच मिळतात. तर अशा प्रकारे इथं पाच डहाळे गोळा करून घ्यायला लागलेले आहे मम्मी, कारण कसं आहे माहिती आहे का, लवकरच तोडून घ्यायला लागले, कारण बाजूला जर पुढेच रस्ता असल्यामुळे ना सगळ्या झाडांवर असा धुळा बसलेला तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, सगळी झाडांची पानं अशी धुऱ्यानं भरलेले आहेत. त्यामुळे अशी डहाळे तोडून ना पाण्यात टाकायची संध्याकाळपर्यंत, म्हणजे सगळा संध्याकाळपर्यंत सगळा धुरळा असा निघून जातो त्याचा. आणि नंतर असं गेलो बाजारात, मस्तपैकी पूजेची फुलं फळं पानं खाय आणायची होती ते पण आणली आणि भाजी पण थोडीफार आणायची होती. तर अशा प्रकारे सगळी कांद्याची पात, कोथिंबीर, टोमॅटो, वांगी, घेवडा, भेंडी असं काही काही भरपूर भाज्या आणलेल्या आहे थोडीफार. आणि गुरुवारी पण एवढी जास्त आणत नाही, कारण शनिवारी आणि आपल्या इथं बाजार असतोच, त्यामुळं ताजी ताजी तेवढीच थोडी थोडी आणायची. तर अशा प्रकारे भाज्या आणलेल्या आहेत सगळ्या, त्या वेगवेगळ्या करून घ्यायला लागलेल्या आहे मम्मी. आणि आता मस्तपैकी बनवायचं आहे चहा, कारण आता वाजले संध्याकाळचे पाच, साडेचार वाजले असतील, साडेचार पाच वाजले असतील आणि पूजा पण मांडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ते चहा बनवायला लागलेले आहे मी. तर तुम्ही कधी पूजा मांडताय, सकाळी मांडताय की संध्याकाळी मांडताय ते पण नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे ते चहा बनवून घ्यायला लागलेले आहे.
गरम आहे चहा, अजून गरम आहे. गार झाल्याशिवाय कसं पिणार?
तसंच पे
तू घे की.
गरम आहे.
बाजारात चालून आल्यावर जाऊन सगळे हातपाय दुखायला लागले.
का झाला?
छान झालं बघा. अमृतानं चहा मस्त बनवलाय. आणि भाजी मार्केटमध्ये गेलतो, आता चालत गेलतो, आज घरी कोण नव्हतं त्यामुळं. तर चालत गेलो आणि चालत आलो. आता पाय दुखायला लागले, थकल्यासारखं झालंय, त्यामुळे आता बसलोय. तर आता आपणाला फुलं, केळं जे पूजायचं साहित्य पूर्ण घेऊन आले मी. तर आता मला पूजा मांडायची आहे. तर आता मी पूजा मांडून घेणार. व्हिडिओ असाच बघत राहा.
तर इथं चहा वगैरे सगळा पिऊन झाला आणि इथं आता मस्तपैकी चालू आहे मम्मीची पूजा मांडायची. तर किती छान दिसायला लागलेत बघा. आणि जी फुलं आणली होती ना त्याचा मस्तपैकी असा हार बनवून देवीला घातलाय. तर तो किती उठून दिसायला लागले बघा देवीच्या गळ्यामध्ये. असे पाच डाळे घालून लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती पण स्थापन केलेली आहे तिथं खाऊच्या पानावरती. आणि मस्तपैकी फोटो पण ठेवलेला आहे मागं. आणि अशा प्रकारे कल कलश मांडून मस्तपैकी अशी पूजा केलेली आहे. तर या पूजेची शोभा त्या समयीमुळं अजून जास्त वाढते बघा. समय जर नसते तर पूजा काही छान दिसली नसती. तर अशी फळं पण ठेवलेले आहेत देवीला आणि पुस्तक पण ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे शेवट फायनली अशी पूजा झालेली आहे. तर कशी वाटली पूजा नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. तर बघा आपली देवी पण किती मस्त छान दिसायला लागलेली आहे. देवीला दुधाचा पण प्रसाद ठेवलेला आहे, त्यामध्ये तुळशीचं पान टाकून. आणि देवीची पण पूजा झालेली आहे. आणि इकडे आपले घरचे देव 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 आहे ना तिथे पण आरती वगैरे लावून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि आता बनवायचं संध्याकाळचं जेवण. तर जेवणामध्ये काय काय बनवता येते तर बघाच. तर आता इथं बनवायला लागलेलं आहे मम्मी मटकीची आमटी. तर सगळ्यात आधी कांदा टाकून घेतला आणि ही मसाले भातासाठी तयारी करून घेतलेली आहे. आणि इथं मटकी, टोमॅटो, बटाटा असं चिरून घेतलेलं आहे. मस्तपैकी मटकीची आमटी बनवून घेणार आहे. मटकीची आमटी बनवून झाली, कांद्याची भाजी पण बनवली आणि आता बनवायचं आपल्याला मसाले भात. आणि भरपूर अशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि तोपर्यंत इथं मम्मी बनवायला लागलेली आहे पंचामृत प्रसादासाठी, कारण आपल्याला कथा पण वाचायची आहे, आरती करायची आहे, तर त्यासाठी. आणि इथे चालू आहे आता मसाले भात बनवायचा. तर मिरची वगैरे टाकून सगळ्या भाज्या वगैरे मसाला टाकून असं मस्तपैकी मसाले भात बनवला आहे. आणि आता इथं वाचून घेऊया आपण कथा आणि आरती पण करून घेऊया. कथा वाचून घ्यायची, देवीला नैवेद्य दाखवायचा, नंतर आपण उपवास सोडायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत असाच नक्की बघत राहा. सौराष्ट्र देशातील कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी, मोठा विद विद्वान आणि वेदांत जाणणारा होता.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी भाषा केशापासून. तर बघू शकता इथं पुस्तक पण वाचून झाले, कथा वाचून झाली, आरती पण क आरती पण करून झाली. आणि आता मस्तपैकी सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे आणि देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. पण सगळ्या स्वयंपाक झाला, पण चपाती तेवढी मागं ठेवलेली. आता चपाती बनवून देवीला असं नैवेद्य दाखवणार मस्तपैकी. तर आता इथं मम्मी ताट बनवते देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर मटकीची आमटी, मसाले भात, चपाती आणि कांद्याची पात असा स्वयंपाक आहे बघा, साधा सिंपल असा. आणि मम्मीने आता देवीला नैवेद्य दाखवला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.